काल आरोपी विष्णू चाटेला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं, परंतु सरकारी वकील गैरहजर असल्यामुळे दोन ते तीन मिनिटांमध्ये विष्णू चाटेला सोडण्यात आलं आणि चार दिवसाची वाढीव अतिरिक्त कोठडी देण्यात आली. परंतु आज महाराष्ट्रच नाही तर भारत देशामध्ये संपूर्ण आज सण साजरा केला जातो, तो म्हणजे मकर संक्रांतीचा. आणि मकर संक्रांतीच्याच दिवशी आज वाल्मिक कराड यांची आज कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. न्यायालयाकडे वाल्मिक कराड यांचं प्रस्थान आता झालेलं आहे. बीडहून केजकडे वाल्मिक कराडला घेऊन पोलीस निघालेले आहेत. आता त्या अगोदर एकदा वाल्मिक कराडांना पोलीस स्टेशनच्या बाहेर काढलं आणि परत मध्ये नेण्यात आलं, कारण आज मध्यरात्रीपासून बीड जिल्ह्यामध्ये पाच व्यक् पाच व्यक्तींच्या व्यतिरिक्त म्हणजे सहाव्या व्यक्तीपासून पुढे जमावबंदी आदेश काढलेले आहेत. पाच व्यक्तीच्या व्यतिरिक्त आंदोलन, धरणे, मोर्चा काहीही असो, पाच व्यक्तींच्या अतिरिक्त जर व्यक्ती जमले तर त्यासाठी तुम्हाला पोलीस अधीक्षकांची बीड जिल्ह्यातील त्यांची परवानगी घ्यावी लागेल. जमावबंदीचे आदेश हे अठ्ठावीस जानेवारी पर्यंत अठ्ठावीस जानेवारी पर्यंत जमावबंदीचे आदेश जिल्हाधिकारी स्वामींनी काढलेले आहेत. आणि जर तुम्हाला धरणे, आंदोलन, मोर्चे काढायचे असतील तर तुम्हाला त्याचा परवाना काढावा लागेल. आणि आज बीडहून केजला वाल्मिक कराडला आणण्यात येत आहे, निघाले सुद्धा आहेत. आणि जिथं तिथं पोलीस यंत्रणा तैनात करण्यात आलेली आहे, कारण काही विचित्र घटना घडू नये म्हणून पोलिसांनी सुरक्षा व्यवस्थेसाठी अगोदरच पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आपण पाहतोय. अगोदर त्यांना काढलं, परंतु नंतर विचार केला आणि जिथे तिथे पोलीस तैनात करण्यात आले. आता केजच्या न्यायालयामध्ये वाल्मिक कराडला हजर करणार आहेत. आता त्या ठिकाणी काय युक्तिवाद होतो, सरकारी वकिलातर्फे वाल्मिक कराड यांच्या वकिलातर्फे काय युक्तिवाद होतो, आता काय पुरावे दाखल करतात, सीआयडी असेल, एसआयटी असेल, न्यायालय असेल, आता यांच्या तपासामध्ये या चौदा दिवसांच्या तपासामध्ये जे काही आता हाती लागलेलं असेल, सीडीआर तर काढलेच होते, सीडीआरच्या त्या आवाजाची चेकिंग करणार होते <clears throat> की हा आवाज नेमकं वाल्मिक कराड यांचाच आहे का. आता या आवाजाच्या प्रूफद्वारे जे काही आता युक्तिवादामध्ये जे काही पुरावे सादर केले जातील सीआयडी तर्फे, एसआयटी तर्फे, त्यानुसार वाल्मिक कराड यांच्या कोठडीमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. परंतु ते पुरावे युक्तिवादामध्ये वाल्मिक कराड यांचे वकील त्यांची कोणती बाजू आता युक्तिवादामध्ये मांडतात त्यानुसार त्यांची कोठडी वाढण्याची शक्यता आहे का नाही, नसेल पुरावे जर ठोस पुरावे जर सादर एसआयटीने सीआयडीने जर नाही सादर केले तर वाल्मिक कराड यांचे युक्तिवाद करणारे वकील आज त्यांना रिहाई सुद्धा देऊ शकतात, अशी सुद्धा शक्यता आहे. कारण आपण पाहतोय आतापर्यंत वाल्मिक कराड यांचं नाव हे संतोष अण्णा देशमुख यांच्या खून प्रकरणी घेतलेलं नाही किंवा त्यांच्यावरती तीनशे दोन असा कोणताही गुन्हा अजून दाखल नाही.
पुरावे सर्वात महत्वाचं आहे, पुरावे. आता पुरावे जे सादर करतील त्यानुसारच वाल्मिक कराड यांच्यावरती पुढची प्रक्रिया होईल. सध्या तर ते खंडणीमध्ये आहेत आणि खंडणीमध्ये आता सीडीआर वर जे काही प्रूफ होईल त्यामध्ये काय त्यांनी संभाषण केलं हे आता सरकारी वकील न्यायालयामध्ये आता पुरावे देतील आणि त्यानुसार काय ठरतं, त्यांची कोठडी वाढते का त्यांना आज मुक्त करण्यात येतं हे आपण पाहू शकतोय. आज काल आपण पाहिलं की मसाजोगला संपूर्ण ग्रामस्थांनी पाण्याच्या टाकीवर जाऊन म्हणजे टावरवर वरती एकदम टोकाला जाऊन संत धनंजय देशमुख जे की संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू त्यांनी काल आक्रमक भूमिकेमध्ये आंदोलन उभं केलं होतं आणि तब्बल तीन ते चार तास त्यांनी ते आंदोलन केलं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष तिकडे लागलं. आणि आज संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं ते म्हणजे वाल्मिक कराड यांच्या आज सुनावणीकडे. नेमकं आज त्यांच्या सुनावणीमध्ये आज काय घडामोडी होतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं देशाचं लक्ष आज लागलेलं आहे. सर्वांनाच माहिती आहे वाल्मिक कराड हे नाव. वाल्मिक कराड यांच्यावरती तीनशे दोन गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्यावर मोका लावण्यात यावा या बाकीच्या सात आरोपींसोबत ही मागणी घेऊन सीआयडीने यासाठी जो तपास केला तो तपास आम्हाला सांगितला नाही ही मागणी असेल. अशा दोन चार मागण्या घेऊन धनंजय देशमुख यांनी काल आंदोलन केलं. तिथे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा आले, नवनीत कावत बीडचे एस पी ते सुद्धा आले आणि त्यांचं आंदोलन आंदोलनाला स्थगिती देण्यात यश आलं त्यांना आणि त्यांच्या मागण्या मान्य केल्या. S I T C I D त्यांना भेटली सुद्धा आणि दोन दिवसामध्ये संपूर्ण तपासाची डे टू डे माहिती देणार आहे असंही धनंजय देशमुख यांनी सांगितलं. आता यामध्ये महत्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे आज मकर संक्रांतीचा आणि मकर संक्रांतीच्या दिवशी न्याय, अन्याय, सत्य, असत्य या गोष्टी आज तिळगुळ घ्या गोड गोड बोलाच्या दिवशी गोड घास येतो का कडू घास येतो, जे मुख्य आरोपी त्यांच्याविषयी ठोस पुरावे सादर करण्यात यश सीआयडीला एसआयटीला येतं का नाही हे आज सुनावणीमध्ये आपण पाहू शकतोय. तर जे काय होईल ते आपण सुनावणीनंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहू आणि सविस्तररित्या यावरती आपण चर्चा करू. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.